नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला आज बनवूया साबुदाणा पराठा. तर इथं मी साबुदाणा पराठा बनवलेला आहे. चला तर बघूया कसा बनवायचा आहे. तर बघा इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. जर तुम्ही उपवास असेल आणि तुम्ही साबुदाणा भिजत नसेल घातला तर तुम्ही ही झटपट रेसिपी बनवू शकता. त्याचबरोबर कमीत कमी साहित्यात तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि एकदम चवीला छान, त्याचबरोबर पोटभरीची अशी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूया ही रेसिपी कशी बनवायची. तर बघा इथं मी साबुदाणा एक दोन ते तीन मिनटं असा एकसारखा भाजून घेतला आहे. भाजून म्हणजे जास्त रंग वगैरे बदलू द्यायचा नाही, फक्त असा याचं पीठ होईल इतकं आपण याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा मिक्सरमध्ये घालू तेव्हा हे चांगलं असं पीठ होईल. चल चला तर मग असं हाय फ्लेमवरतीच मी हा असा दोन ते तीन मिनटं असं परतवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हा एका ताटात काढून थंड करायला ठेवणार आहे. चला तर मग इथं मी एक ताट घेतलं, त्याच्यात हा साबुदाणा काढूया कढईत भाजलेला आणि एक दोन ते तीन मिनटांसाठी हा थोडासा थंड होऊ द्या. त्याच्यानंतर काय करायचं तर हा मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे आणि बारीक असा दळून घ्यायचा आहे आपल्याला हा साबुदाणा. चला तर मग हा थंड झालेला आहे. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, मिक्सरच्या भांड्यात हा साबुदाणा टाकूया आणि याचं पीठ करून घेऊया. तर बघा इथं मी चाळण घेतलेली आहे, जे आपण आपलं गव्हाचं पीठ चाळतो ती चाळण घेतलेली आहे, जेणेकरून ती बारीक चाळण घेतलेली आहे बघा. तर हे असं चाळून घ्यायचं आहे आणि हे मात्र लक्षात ठेवायचं की हे पीठ घेताना चाळूनच घ्यायचं आहे. आता हे बघा जे चाळणीच्या वरती पीठ राहिले हे सुद्धा मी काय करणार आहे, डबल एकदा फिरवून घेणार आहे. म्हणजे जास्त पण जाडं जाडं असं पीठ नको आहे. तर बघा मी दोन वेळा असं केलेलं आहे आणि मी एक मोठा बटाटा उकडून घेतलेला आहे. तर तो बटाटा मी आता ह्या खिसणीनं खिसणार आहे. तर बघा बटाट्याचे तुकडे वगैरे काय घालायचे नाही, तर असा बारीक असा खिसूनच बटाटा घालायचा आहे, म्हणजे आपलं पीठ मळताना अजिबात प्रॉब्लेम होणार नाही. चला तर मग हा बटाटा असा चांगला खिसून घेऊया. तर बघा जितका आपण साबुदाणा घेतला आहे, म्हणजे साबुदाणा एक वाटी घेतला आहे, तर आता आपल्याला हा बटाट्याचा खीस पण एक वाटीच पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने मी बारीक खिसणीवर बटाटा खिसून घेणार आहे. तर बघा बटाटा आपला आता खिसून झालेला आहे चांगला. आता काय करूया, जे आपलं ते पीठ होतं त्या पिठात आता आपण बटाटा घालायचा. तर इथं एक वाटी पीठ आहे, इथं मी हे बघा हे वाटी ही या वाटीनं मी साबुदाणा घेतला होता, तर आता याच वाटीनं मी घेणार आहे बटाटा. तर बघा मी आधी काय केलं तर साबुदाण्याचं पीठ आहे ना त्याच्यातलं मी थोडं पीठ काढून ठेवलं आहे, कारण की आपल्याला ते जेव्हा आपण पराठे लाटू तेव्हा ते आपल्याला पराठ्याला लावायला लागेल. तर चला तर मग आता थोडंसं पीठ काढून ठेवलं आणि आता ह्या पिठात हा साबुदाणा साबुदाण्याच्या पिठात हा आपण बटाट्याचा खीस घालूया. तर बटाटा उकडून घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आता आपण याच्यात मसाले पण घालायचे आहेत. तर मसाले म्हणजे काय, तर एक हिरवी मिरची घेतली आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे बारीक करून घ्या मिक्सरला. आणि ही कोथिंबीर आहे बघा, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि आता ही कट करून घ्यायची. तर कोथिंबीरची फक्त मी पाने पानेच घेतलेली आहे. तर ही अशी बारीक कट करून घेऊया आणि आता आपण ह्या पिठात घालून घेऊया. आता हे पिठात घालून घेतलं. आता जे आपण मिक्सरला आलं आणि मिरचीची पेस्ट बनवली होती ती पण इथं ह्या पिठात घालून घेऊया. जर तुम्ही उपवासाला आलं खात नसाल तर तुम्ही घालू नका. तर बघा हे नाश्त्यासाठी पण आपण बनवू शकतो, त्यामुळे मी इथं आलं आणि मिरची घातलेली आहे. तुम्हाला ज्या गोष्टी उपवासाला चालत नाहीत त्या तुम्ही घालू नका. तर बघा इथं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं जिरं पण घालूया. तर बघा हे आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं म्हणजे याच्यात आता अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की जे आपले बटाटा आपण खिसून घातला आहे तो थोडासा ओलसर असतो, त्याच्यातच हे पीठ मळलं जातं. आणि नंतर एक थो नंतर एक थोडं थोडं करत आपण पाणी याच्यात घालायचं आहे आणि पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर बघा अजूनही मी पाणी घातलेलं नाही, तर तुम्ही बघू शकता पीठ कसं झालेलं आहे. आणि फक्त आपलं जे बटाट्याचं म्हणजे बटाटा ओलसर होता त्याच्यातच हे असं चांगलं मळलेलं आहे. आता मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. असं थोडं थोडं करत साधारण एक मला तीन चमचे पाणी लागलं, म्हणजे तीन टेबलस्पून पाणी लागलेलं आहे. तर बघा ह्याचा चांगला असा गोळा झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता हा आपण एक अर्धा तास झाकून ठेवूया, म्हणजे काय होईल तर ते साबुदाण्याचं पीठ चांगलं भिजलं जाईल, मुरलं जाईल. तर बघा आता एक अर्धा तास झालेला आहे. आता हे पीठ घ्यायचं आणि आणि एकदा असं चांगलं असं मळून घ्यायचं. तर बघा तुम्ही जा प्रत्येक वेळी म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही हा गोळा लाटायला घेल तेव्हा तेव्हा हा मळून घेतला तरी चांगलं होईल. तर बघा हा मी हे मी गोळे करून घेणार आहे आणि जेव्हा जेव्हा मी हे पराठा लाटणार आहे तेव्हा तेव्हा तो गोळा असा चांगला मळून घेणार आहे. तर बघा याचे मी चार गोळे झालेले आहेत, तरी तुम्ही बघू शकता याचे चार गोळे झालेले आहेत. आणि आता आपण लाटायला घेऊया. तर लाटायला घेण्यासाठी बघा ती मी मगाशी जे थोडंसं पीठ काढून ठेवलेलं होतं ते घेतलेलं आहे. आता याच्यातला एक गोळा घ्यायचा, तो या पिठात बुडवायचा आणि आपल्याला ही हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी पराठा लाटणार आहे आणि काय होतं तर पराठा लाटताना कडेकडेने थोडंसं असं पीठ चिरलं जातं, त्याच्यामुळे काय करायचं शेप चांगला दिसत नाही म्हणून काय करायचं तर इथं मी एक डब्याचं टोपण घेतलेलं आहे. तर इथं बघा मी चिकटत होता थोडासा पराठा म्हणून वरूनसुद्धा पीठ घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जशा जेवढ्या आकारात पराठा हवा आहे तेवढं तुम्ही हे झाकण किंवा असं टोपण घेऊ शकता आणि त्यांना असं प्रेस करून तुम्ही हे कडेचं पीठ काढून चांगला व्यवस्थित गोलाकार देऊ शकता. तर बघा माझ्याकडे हेच झाकण होतं, त्याच्यामुळे मी माझ्याकडे हे थोड छो थोडे छोटे झालेले आहेत पराठे. तर बघा मस्तपैकी असं रंगीबिरंगी पराठा दिसत आहे. आता काय करायचं तर तवा चांगला तापून घ्यायचा आणि तव्यावरती थोडं थोडंसं आधी तेल सोडायचं, म्हणजे आपला पराठा तव्याला पहिल्यांदा चिकटणार नाही. तर बघा थोडंसं तेल सोडलेलं आहे, आता याच्यावर आपण पराठा ठेवूया. तर बघा तवा मात्र आधी चांगला तापून घ्यायचा आहे आणि आता काय करायचं आहे तर थोडंसं वरती असा रंग बदलतो, नाहीतर असं कोरडं झाल्यासारखं दिसतं, तेव्हा आपण हा पराठा बदलू परतवून घेऊया आणि असा आलटीपलटी करत आपल्याला हा एक दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचा. तर बघा कडेने मी थोडंसं तेल सोडलेलं आहे. तर हा बघा तुम्ही उपवासासाठी त्याचबरोबर नाश्त्यासाठी खाऊ शकता. हा तुम्ही कोथिंबिरीच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता, एकदमच चवीला भारी लागतो. त्याचबरोबर तुम्हाला रोज रोज त्याच रेसिपी बनवून साबुदाण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. तर बघा असं म्हणजे साब साबुदाण्याचा पराठा फुगायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी रंग आलेला आहे सोनेरी आणि दिसायला खूपच छान दिसत आहे. तर बघा परफेक्ट अशी रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर असं आपण दोन्ही बाजूनी चांगलं असं भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी चांगलं भाजेपर्यंत आपल्याला हे असं परतवत परतवत भाजून घ्यायचं आहे. आणि मी थोडंसं अजून तेल सोडलेलं आहे, थोडंसं तेल जास्त लागतं पण चवीला खूप छान लागतो हा पराठा. तर बघा मी असं आलटून पालटून हे असं भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता असं एकदम असे फुगतात हे पराठे. तर तुम्ही बघू शकता रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. चला तर हा पराठा चांगला भाजला की आपण याला काढून घ्या. तर तुम्ही बघू शकता असा फुगत आहे पराठा आणि आता आपण हा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत असा हा पराठा झालेला आहे. तर हा आपण काढून घेऊया आणि दुसरा पण अशाच पद्धतीनं करून घ्यायचा. पण हा दुसरा करताना मी काय केलं, थोडंसं अजून हा पराठा करताना आधी पीठ थोडंसं मळून घेतलं, म्हणजे हा गोळा थोडासा मळून घेतला. आता बघा हे असंच लाटून घेतलं आणि जास्त पातळ नाही लाटायची, थोडीशी जाडसरच लाटायची. त्यानंतर असं झाकण ठेवून याला आकार दिला, कडेचं पीठ काढून घेतलं, तवा तव तवा चांगला तापू दिला, त्याच्यानंतर तव्यात थोडंसं तेल घातलं आणि हा तेलावरती पराठा सोडला, आलटून पलटून भाजून घेतला. तर मला तर ही रेसिपी खूप आवडली आणि तुम्हालासुद्धा आवडली काय कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघा इथं मी हा दह्यासोबत सर्व केलेला आहे.
Thank you.